नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड आता शेती मित्रच्या नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट. येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार 200ची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट. येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार 200ची तेजी. पण येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये मग असं काय घडणार की ज्याच्यामुळे येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार 200ची तेजी. आणि या 200च्या तेजीमध्ये मग येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि या तेजीमध्ये मग येत्या 30 दिवसात आपण सोयाबीनची विक्री करायची अथवा नाही, या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट. येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात या ठिकाणी 100% येणार 200ची तेजी. पण येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये मग असं काय घडणार की ज्याच्यामुळे त्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार हवा 100% येणार 200ची तेजी. आणि 200च्या तेजीमध्ये मग येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि या 200च्या तेजीमध्ये मग आपण सोयाबीनची विक्री येत्या 30 दिवसात करायची अथवा नाही, या महत्वाच्या प्रश्नांची घेऊयात या ठिकाणी आता अचूक उत्तरे.
जर या प्रत्येक प्रश्नाचा आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी कशी आहे हे बघावं लागेल. देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे हे पण बघावं लागेल. आणि या सर्वांचा येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती परिणाम कशा पद्धतीनं होणार आणि अशी कोणती ती घडामोड की ज्याच्यामुळे त्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात या ठिकाणी येणार 200ची तेजी. चला तर मग या महत्वाच्या घडामोडीचा वेध घेऊया की असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे येत्या 30 दिवसात आता सोयाबीनच्या दरात 100% येणार या ठिकाणी 200ची तेजी. तर बघा कास्तकार बांधवांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे येत्या 30 दिवसांमध्ये देशात सोयाबीनची विक्री ही मोठ्या प्रमाणात घटणार व घटणारी विक्री जी आहे याच्यामुळे भविष्यात मागणी आणि पुरवठ्यात 100% तफावत निर्माण होणार. आणि हे पहिलं कारण आहे की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार 200ची तेजी. पण याचबरोबर मित्रांनो, चीन आणि अमेरिका या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉर सुरू आहे. अमेरिका हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सोयाबीन उत्पादक देश, तर चीन हा जगातील सगळ्यात मोठा सोयाबीनचा आयातक देश. जेव्हापासून या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉर सुरू झालाय तर या टॅरिफ वॉरचा परिणाम हा कसा होणार ते समजून घ्या. चीनने अमेरिकेतून येणाऱ्या ॲग्री कमोडिटीज वरती 15% आयात शुल्क वाढवले. याच्यामुळे चीनमधील मार्केटमध्ये आपल्याला जे आहे मित्रांनो सोयाबीन, सोया तेल, सोयापेंड हे 15% महागताना दिसले. आणि याच्यामुळे महागाईला रोखण्यासाठी चीन हा दुसरा पर्याय शोधतोय आणि हा दुसरा पर्याय म्हणजे भारत, कारण भारत चीन पासून फार जवळ आहे. मग अशा परिस्थितीमध्ये येत्या 30 दिवसात चीन भारताकडून सोयाबीन, सोया तेल, सोयापेंड याची आयात मोठ्या प्रमाणात वाढवू शकतो आणि याच्यामुळे आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड तफावत दिसणार आणि हीच ती तफावत जी सोयाबीनच्या बाजारभावाला आधार देणार. आणि याचमुळे येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात आपल्याला या ठिकाणी 200ची तेजी येताना दिसू शकते.
आणि या 200च्या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजार भाव हा येत्या 30 दिवसात 4100 ते 4200च्या लेवल पर्यंत येऊ शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला येत्या 30 दिवसात 4100 अथवा 4200ची बाजारभाव पातळी दिसली तर इथं 100% सोयाबीनची विक्री आपल्याला करायलाच पाहिजे. कारण एक गोष्ट लक्षात घ्या, भविष्य कितीही उज्ज्वल म्हटलं तर एका मर्यादेच्या पुढे बाजारभाव काय वाढणार नाही आणि सोयाबीनचं भविष्य तर उज्ज्वल देखील नाही. याच्यामुळे ही 200ची तेजी आली तर अजिबात थांबायचं नाही. 4100 4200 लेवलवर सोयाबीन विक्री करायचं, ओरिजिनल पावती घ्यायची, म्हणजे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला लाभ मिळू शकेल. तर मित्रांनो, आता भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra. मला वाटतं व्हिडिओ आवडलाच असेल, लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास सदर मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांना अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.